लकी भाऊ नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
सध्या जुन्नर विधानसभेत रणधुमाळी आहे विधानसभेची. कोण आमदार होईल काय वाटतं आपल्याला?
ज्या माणसाकडं व्हिजन आहे तालुक्याचं, आपल्या जुन्नर तालुक्याला जो माणूस म्हणजे जो आपला आमदार होईल, महाराष्ट्राच्या पटलावरती एक नंबरला जो घेऊन जाईल त्या माणसाला सर्वांनी या ठिकाणी मिळून आमदार करावा असं मला वाटतं.
नाही, नाव घ्या ना, म्हणजे कोणाला आमदार करावं, लोकांना काय कळणार तुम्ही का?
आत्ता सध्या स्थितीला तरी बरेच उमेदवार या ठिकाणी आमदारकीच्या रेसमध्ये आहेत, परंतु व्हिजन मांडणारा आत्तापर्यंत एकमेव आमदार जर आपण बघितलं तर शरददादा सोनवणे यांच्याकडे एक तालुक्यासाठी उत्तम व मोठ्या प्रमाणावर त्यांनी व्हिजन या ठिकाणी आपल्याला समोर मांडलेलं आहे. त्यामुळे शरददादा सोनवणे यांना सर्वांनी आमदार करावं अशी माझी भावना आहे.
लोकांनी दादांना, शरददादांना मतदान का करावं, त्यांना का आमदार करावं?
शरददादांकडं साहेब मी आत्ताच बोलल्याप्रमाणे तालुक्याचं एक व्हिजन आहे. तुम्ही आत्ताच जर म्हणजे बघशाल तर तालुक्यात बरेच नवनवीन प्रोजेक्ट असतील, बिबट सफारी असेल, शिवाजी महाराजांचा सर्वात जगातील उंच पुतळा, भगवा ध्वज, तसेच महाराजांचं जगातील पहिलं सुवर्ण मंदिर, आपल्या शिवजन्मभूमी जुन्नर यामध्ये दादा स्वतः पुढाकार घेऊन ते करतात आहे. व जन्मभूमीमध्ये आपल्या सर्वांचा जन्म झालाय व हा आपल्यासाठी जो प्रोजेक्ट होणार नाही तो आपल्या सर्व शिवजन्मभूमीच्या लोकांसाठी तसेच तरुणांसाठी, महिला भगिनींसाठी आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या जुन्नर तालुक्यात एवढा मोठा जगातील जो सर्वात मोठा महाराजांचा पुतळा आहे तो या ठिकाणी उभा राहणार आहे. त्यानंतर आत्ताच दादांनी घोषित केल्याप्रमाणे सर्व अठरा ते पासष्ट वयोगटापर्यंतच्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी ते मोफत दहा लाखाचा विमा काढून देणार आहेत. त्याचबरोबर आत्ता थोड्याच दिवसांपूर्वी दादांनी एक पत्रकार परिषद घेऊन डिक्लेअर केलं, भारतातलं पहिलं जे स्पेस स्कूल म्हणजे जी शाळा होणार आहे, अंतराळाची जी शाळा आपण म्हणतो त्याला, ती आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये दादा त्यासाठी प्रयत्न करत आहेत की ती आपल्या तालुक्यामध्ये येऊन आपल्या सर्व जुन्नरच्या जे आपली मुलं आहेत त्यांना त्याबद्दल शिक्षण मिळावं. असे अनेक उपक्रम दादांनी हातात घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आळेफाटा या ठिकाणी एक मोठं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल दादांना करायचं आहे.
आता जर आपण पाहिलं <clears throat> तर कुठंतरी प्रचारादरम्यान दादा एकटे पडलेत, महाविकास आघाडीकडे अनेक नेते आहेत, महायुतीकडे अनेक नेते आहेत, शरददादा अपक्ष आहेत, त्यांच्या पाठीमागे कुठली नेत्यांची फौज नाही.
बरोबर
अशा परिस्थितीमध्ये त्यांचा विजय थोडा कठीण आहे असं वाटत नाही का?
साहेब, आपण जर बघितलं दोन हजार चौदाच्या निवडणुकीला शरददादा सोनवणे हे मनसे पक्षाकडून या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे होते. त्यावेळेला देखील शरददादांचा विजय झाला, कारण जुन्नर तालुक्यातली सर्व मायबाप जनता, सर्वसामान्य ही शरददादांच्या पाठीशी त्यावेळेला देखील होती व आजही सर्व मोठे मोठे नेते आज आपल्या जुन्नर तालुक्यात गेले दोन दिवस ज्या मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा होत आहेत, परंतु सर्वसामान्य जनता ही सर्व शरददादांच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. आपल्या मावळ भागात जरी तुम्ही गेले, सर्व मोठे पुढारी, मोठे नेते हे या ठिकाणी दोन्ही आपल्या जी महायुती असेल, महाविकास आघाडी असेल त्यांच्यासोबत आहे. परंतु आज मी जेव्हा तालुक्यामध्ये फिरतो, माझा व्यवसाय असल्या कारणाने मी रोज साहेब द कमीत कमी पन्नास ते साठ दुकानदारांना व शंभर ते दीडशे नवीन लोकांना माझा रोज संपर्क येतो. आपल्या जुन्नर तालुक्यात असू द्या, आंबेगाव तालुक्यात असू द्या, सर्व ठिकाणावरून मला फक्त आम्हाला शरददादा सोनवणे यांनाच या ठिकाणी आमदार करायचे ही सर्वसामान्य नागरिकांची भावना ही माझ्यापर्यंत रोज येते.
तुम्ही युवक आहात, तालुक्यातल्या राजकारणाचा स्तर हा कुठेतरी खालीच चाललाय असं वाटत नाही का? म्हणजे आरोप प्रत्यारोप पाहता किंवा जे डमीचं प्रकरण झालं, डमी उमेदवारांचं प्रकरण असेल किंवा ज्या पद्धतीने आरोप होत आहेत कमरेखालचे, कुठेतरी राजकारणाचा स्तर खालावला असं वाटत नाही?
बरोबर. कसं होतं साहेब, ज्या वेळेला आपण सरळ समोरासमोर एखाद्या माणसाचा पराभव करू शकत नाही हे जेव्हा विरोधकांच्या लक्षामध्ये येतं त्यावेळेला असे आरोप प्रत्यारोप सर्वच या ठिकाणी हे विरोधक करत असतात. परंतु जनतेला देखील माहीत आहे की शरददादा सोनवणे गेली वीस वर्ष या तालुक्यामध्ये त्यांनी सर्वसामान्य लोकांसाठी काय कार्य केलेले आहे, त्यामुळं ही जनता त्या आरोपांना कुठल्याही प्रकारचा थारा देणार नाही असं मला वाटतं. साहेब, म्हणजे आम्हाला जसं कळायला लागलं, मी असेल, माझा मित्रपरिवार, सर्व आम्ही वेगवेगळ्या विचारधारेची लोकं होतो. त्यामध्ये माझा मित्रपरिवार काही त्यामध्ये राष्ट्रवादीचे देखील होते. मी जेव्हापासून कळायला लागलो तेव्हापासून शिवसेनेमध्ये. परंतु काय झालं, दोन हजार चौदा साली शरददादा आमदार झाले. त्याच्या आधीचे जे आमदार आहेत, म्हणजे आम्ही आमदार म्हणजे आमच्यासाठी सर्वसामान्यांसाठी एक सेलिब्रिटी होता की आमदार आम्ही बघितलं तरी आम्हाला असं मोठं नशीब का म्हणजे अरे आपण आमदाराला बघितलं. पण खऱ्या अर्थाने दोन हजार चौदाला कळलं का आमदार हा सेलिब्रिटी नसून तो जनतेचा सेवक आहे व जनतेच्या प्रत्येक सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये तो हजर राहतो.
म्हणजे शरददादांनी आमदारकी स्वस्त केली असं तुम्हाला म्हणायचं?
शरददादांनी आमदारकी स्वस्त केली. आमदार पद हे काय असतं व ते जनतेसाठी वापरलं जातं याची आमच्यासारख्या तरुणांना ही माहिती शरददादांकडून आली की आम्ही फक्त एक फोन करायचा की दादा या या ठिकाणी असा असा कार्यक्रम आहे, दादा त्या ठिकाणी दुसऱ्या लगेच म्हणजे त्या ठिकाणी हजर व्हायचे. अशी कित्येक मी तुम्हाला उदाहरणं देऊ शकतो. माझ्या मित्रांचे लग्न असतील, कोणाच्या घरामध्ये काही वाईट प्रसंग घडला, शरददादांना एकतर माझं असं मित्राचं लग्न होतं, आत्ता गेल्या वर्षीचा असा एक प्रसंग आहे. शरददादा सोनवणे हे आळेफाट्याला त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये होते. मी त्या वेळेला साहेब दादांना फोन केला की दादा असं असं लग्न आहे माझ्या मित्राचं, व त्या कुटुंबियांकडून दादांना पत्रिका पोच झालेली नव्हती. त्यांना असं वाटलं की लकी देईल, लकी दादांच्या जवळ आहे. परंतु मी कॉल केला, दादा बोलले अरे माझ्या नियोजित दौऱ्यामध्ये तर नाही आज, मला जुन्नरला कुठलं लग्न. मी दादांना असं सांगितलं की दादा ती पत्रिका माझ्याकडून तुम्हाला द्यायची राहून गेली आहे. दादा म्हणले ठीक आहे, काय हरकत नाही. व पुढील एक तासामध्ये दादा आळेफाट्याचं सगळं काम आवरून आपल्या ह्या जुन्नरमध्ये महालक्ष्मी लॉन्सला ते लग्न होतं, शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी. दादा पुढील एक तासामध्ये त्या लग्नाला होते. आमच्यासारख्या सर्वसामान्य तरुणांना, सर्वसामान्य आपल्या लोकांना काय पाहिजे? पत्रिका नसून देखील तो माणूस आपल्या शब्दावरती या ठिकाणी आला. तेच तुम्ही बाकीचे कोणी पण घ्या पुढारी, तुम्ही पत्रिका द्या, पत्रिकेत नावं टाका किंवा त्यांना दहा वेळा फोन करा, तुमचा एकही फोन उचलला जाणार नाही, तुमच्या कोणत्याही कार्यक्रमाला उपस्थिती राहणार नाही. त्यामुळं सर्व आमच्या तरुण वर्गाला शरददादा का पाहिजे, तर त्या ठिकाणी सर्वांचा मान सन्मान हा फक्त शरददादा सोनवणे यांच्याकडेच केला जातो. आपण पाहिलं साहेब तर या दोन हजार चौदाच्या आधी शरददादा जेव्हा आमदार नव्हते, आपण मुंबईवरून आलो, पुण्यावरून आलो किंवा नाशिकवरून आलो, जुन्न म्हणजे खड्डे लागले की सर्व जे आपले म्हणजे आम्ही स्वतः पण त्यामध्ये होतो, आमचे नातेवाईक असतील, आम्ही कितीतरी वेळा आमचे मामा मावशे यांच्याकडे गेलो मुंबईवरून येताना, खड्डे सुरू झाले का सर्वजण म्हणायचे आपण जुन्नर तालुक्यात आलो. पण जसे दोन हजार चौदाला शरददादा सोनवणे हे जुन्नर तालुक्याचे आमदार झाले, त्यांनी सगळ्यात पहिलं काय काम केलं तर ते पूर्ण रस्त्यांचं एक जाळं तयार केलं. तुम्ही आत्ता माळशेज मार्गे जुन्नर तालुक्यामध्ये या, आळेफाट्या मार्गे तिकडून संगमनेरवरून कोणी आलं तरी तिकडून चांगला रस्ता लागला ना आता सिमेंट कॉन्क्रीट, मग सर्वजणांचं असं म्हणणं येतं की आपण जुन्नर तालुक्यात आलो. हा बदल कोणी केला? हा शरददादांनी केला. अष्टविनायकचा रस्ता असेल आणि आपल्या जुन्नरच्या या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये आपल्या शरददादांनी जी आपला नवीन कोर्ट, आता कोर्टाची इमारत झाली, एक रकमी तेवढी मन रकमेची मंजुरी शरददादांनी या कामासाठी आणलेली आहे. त्याचप्रकारे जुन्या स्टँडला आपल्या जी वेश आहे त्या वेशीपासून तर किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता असेल, त्याचप्रमाणे दोन्ही बाजूला दिव्यांची सोय असेल, हे सर्व शरददादांच्या काळामध्ये झालेलं आहे. त्याचप्रमाणे वरसुबाई मंदिराकडे आपण जे वरती जातो तिथं जॉगिंग ट्रॅक जो शरददादांनी या ठिकाणी बनवलेला आहे. म्हणजे त्या माणसाला एक मोठ्या प्रकारे त्यांच्याकडे विजन आहे की आपण बाहेरच्या शहरांमध्ये गेलो, आपण आज पुण्याला गेलो, पुण्याचे रस्ते बघतो, पुण्याच्या डिवायडर किंवा बाजूला फुटपाथ कसा आहे, शरददादांनी ती सर्व कामं या ठिकाणी जुन्नरमध्ये केलेली आहेत.
कोणी पण बाहेरून आलं तर आपला आज जो या ठिकाणी रस्ता आहे जुन्या स्टँडपासून तर वरती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंतचा, या ठिकाणी तो रस्ता बघा तुम्ही, पहिलं कसं होतं व आत्ताच्या स्थितीला ते सर्व कसं आहे. शरददादांनी नक्कीच तालुक्याचा विकास केला आहे. दोन हजार एकोणीसला शरददादांचा पराभव झाला तरी देखील दुसऱ्या दिवशी शरददादा सकाळी दशकिऱ्याला होते व आज दोन हजार चोवीसपर्यंत कुठलाही त्यांच्याकडं पद नव्हतं, परंतु सर्व पक्षाच्या जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याबरोबर शरददादांचे चांगले संबंध आहेत. दोन हजार एकोणीस ते चोवीसच्या काळात देखील शरददादांनी सर्वच नेत्यांकडून जुन्नर तालुक्यासाठी भरघोस असा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. या ठिकाणी जुन्नर तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेला माझी अशी विनंती राहील की आपण ह्या पंचवार्षिक इलेक्शनला दोन हजार चोवीस साली शरददादा भीमाजी सोनवणे नऊ नंबरला दादांचं या ठिकाणी चिन्ह व नाव आहे, दादांचं चिन्ह आहे रिक्षा. तरी येत्या वीस तारखेला सर्व मायबाप जनतेला विनंती आहे की आपण येणाऱ्या वीस तारखेला शरददादा सोनवणे रिक्षासमोरील बटन दाबून आपण शरददादांना पुन्हा एकदा विधान विधानसभेमध्ये पाठवायचं आहे व आपल्या जुन्नर तालुक्याला महाराष्ट्राच्या पटलावरती एक नंबरचा तालुका करायचा आहे. यासाठी तुम्ही शरददादांना एक संधी द्या. धन्यवाद.